प्रभू श्रीराम वनवासात असताना रावणाचे भाऊ अहिरावण आणि महिरावण, जे महिकावती देवीचे भक्त होते, त्यांनी प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणांना पकडून बळी देण्याचे ठरवले. राम लक्ष्मण अचानक अदृश्य झाल्याचे पाहून हनुमानांनी त्यांचा मागोवा घेतला. त्यांना पाताळात नेले असल्याचे कळताच हनुमान पाताळात गेले. तेथे त्यांची भेट पुत्र मकरध्वजाशी झाली, जो पुढे प्रभूंच्या रक्षणासाठी देखील उभा राहिला. महिरावणाची पत्नी चंद्रसेनेने दाखवलेल्या गुप्त मार्गाच्या सहाय्याने आणि महिकावती देवीच्या साक्षीने अखेर श्रीरामांनी महिरावणाचा वध केला. आजही पालघरच्या केळवे माहीम येथे महिकावती देवीचे स्वरूप प्राचीन मंदिरात विद्यमान आहे. हे मंदिर म्हणजे आपल्या उत्तर कोकणभूमीचे प्राचीन सांस्कृतिक वैभव.